नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण इलो भटसाण्यावर, म्हणजे मी असे आज आमरडमध्ये आणि आज आपलं इथे गणपती जो आपण हे करतो, विसर्जन करतो, तो आपली जागा भटसाणो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आज काका पण इथे गरवतात पाणी चांगलं येल्यामुळे. आणि ही आपण गणपती विसर्जन करूची जागा. ॲक्च्युअल इथे डोब होता, पण पूल झाल्यामुळे त्यांनी पाणी वडाव म्हणून खाली चर मारले आणि डोब काय रावला नाही. पुलाचा काम तर मस्तच झाला इथे, पण गणपती विसर्जन करूक आपल्या एक जागा नाही यावर्षी. प्रॉब्लेम झालो दुसरो एक. आणि समोर तिकडे पाणी साठल्यामुळे ते गाडीवाले वापस येऊक लागले. तर त्यांका मी आता सांगितले की पाणी नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, असा थोडासा पण जाऊ शकतास. जरा साठता पाणी तिथे. सकाळपासून होता, आता थोडा कमी झाला, पण असा पाणी तिथे. हे बघा, आज इथे पाणी खूप, 2-3 दिवस भरपूर पाऊस कोकणात लागल्यामुळे पाणी सगळे नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. हे बघा मित्रांनो, आजचो माझो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडलो तर माझो चॅनल सबस्क्राईब करा.